पुराण काळामध्ये सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला लोक एकत्र येऊन सामूहिक उपासना करायचे. वेगवेगळ्या देवतांची उपासना ही सामूहिकरित्या केली जायची. दत्ताची उपासना असो, देवीची उपासना असो, गणपतीची उपासना असो, विष्णूची उपासना असो, शंकराची उपासना असो, ही सामूहिक पद्धतीने करायचे. तर काही लोक व्यक्तिगत उपासना करणं म्हणजे व्यक्तिगत स्तोत्र म्हणणं, मंत्र म्हणणं, वेगवेगळ्या ग्रंथांचं पठण करणं, यंत्रपूजन करणं, देवाचं दर्शन देवळात जाऊन करणं, घरी देवाची पूजा करणं, अशा पद्धतीने व्यक्तिगतरित्या करायचे. सामूहिक ग्रंथपठण, सामूहिक मंत्रपठण म्हणजे काही लोकांनी एकत्र येऊन एखाद्या देवतेची उपासना आराधना करण्याची पद्धती पूर्वी रूढ होती. एकत्र येऊन शंकराचे मंत्र म्हणायचे, एकत्र येऊन कृष्णाच्या पोथीचं वाचन करायचं, एकत्र येऊन देवीची स्तोत्र म्हणायची, अशा पद्धतीची उपासना करण्याची पद्धती.